सिन्नर नगर परिषदेत प्रभाग क्रमांक पाचची जागा ही पहिल्यापासूनच चुरशीची म्हणा अथवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी अगदी सोपी लढाई समजली गेली होती. मागच्या टर्मला देखील एकमेव अपक्ष उमेदवार निवडून येण्याची किमया याच प्रभागाने दाखवली आणि जनतेचा विश्वास सार्थ ठरवत खास मतदाराच्या आग्रहास्तव उदय गोळेसर यांनी उमेदवारी करताच त्यांच्या विजयाचा जयघोष सुरू झाला. केवळ औपचारिक म्हणून निवडणूक शिल्लक होती, मात्र तरी देखील यंदा बिनविरोध निवडून येण्याचा मान त्यांनी मिळवला असून हा विजय त्यांच्या डोक्यात न जाता जनतेचे आपण काहीतरी देणे लागतो म्हणून त्यांनी नगरपरिषदेत पदभार स्वीकारण्याअगोदर आपला प्रभाग स्वच्छ व सुंदर बनवण्याहेतू त्यांनी स्वच्छता मोहीम हाती घेऊन खऱ्या अर्थाने नगराचा सेवक कसा असावा याची झलक दाखवून दिली. विजयाचा जल्लोष अद्याप ओसरलेला नसताना नूतन नगरसेवक उदय गोळेसर यांनी कामकाजाची दिशा स्पष्ट करत स्वच्छतेचा उपक्रम हाती घेतलाय. पदभार स्वीकारण्यापूर्वीच हातात झाडू घेऊन शहर स्वच्छतेचा प्रथम संकल्प करत त्यांनी वेगळे उदाहरण घालून दिले. यावेळी त्यांच्यासमवेत त्यांचे कार्यकर्ते व सहकारी सचिन मिठे, विकास भाटजिरे, जगन्नाथ गीते, दिगंबर कुरणे, संतोष उगले, योगेश मुटके, मंगेश गोळेसर, आतिश भाटजिरे, शैलेश भाटजिरे, रोहित भाटजिरे, स्वप्नील पालेकर, अक्षय कुरणे, सदाशिव गोळेसर, मुजाहिद खतीब, दिनेश भाटजिरे आदींसह नागरिक उपस्थित होते. यावेळी अनेकांनी उदय गोळेसर यांच्या बिनविरोध निवडीबाबत शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
नमस्कार. आज आपण येथे जमलो आहोत प्रभाग क्रमांक पाचमध्ये स्वच्छता अभियानाला सुरुवात करताय उदय भाऊ. तर आज त्यांच्या कार्याचा शुभारंभ होत आहे. वार्ड क्रमांक पाचमधून सरस्वती नदीच्या तीरापासून परिसर आणि महात्मा फुले संकुलचा परिसर इथून ते स स्वच्छता मोहिमेला सुरुवात करताय. तर त्यांच्या या कार्याला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. परिसरातील आणि प्रभागातील नागरिकांकडनं खूप खूप शुभेच्छा. तर त्यांचा
झालं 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 घेतलं.
सत्कार झाला. त्यांनी या कार्याला सुरुवात करावी आणि त्यांना खूप पाठबळ मिळो आणि
चांगलं कार्य करतो.
इथून पुढे त्यांच्या हाताने खूप खूप चांगले चांगले कार्य घडो ही त्यांना शुभेच्छा देऊन कार्याला सुरुवात करावी असं सांगतो.
प्रभाग क्रमांक पाचमधून आमचे उदयजी गोळे सर हे बिनविरोध निवडून आल्याबद्दल प- सर्वात पहिल्यांदा त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि आज त्यांनी या ग- स्वच्छते मोहिमेचा शुभारंभ केला आहे. सर्व जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे.
उपस्थित सर्व मान्यवर आणि येथे जमलेले मित्रबांधव, आज जे प्रभाग क्रमांक पाचमधून बिनविरोध म्हणून निवडून आलेले उदयभाऊ गोळे सर यांच्या यांच्या प्रयत्नाने आज इथं आपण जे साफसफाई आणि स्वच्छता मोहिमेचे का जी मोहीम राबवत आहोत त्याबद्दल स त्यांचे धन्यवाद आणि आभार पण. त्याचप्रमाणे स मी सर्व जनतेला व प्रभाग क्रमांक पाचमधील सर्व नागरिकांना विनंती करतो की कोणी म्हणजे खराब जागा असल्यास ते आपल्या करू नये. त्याचप्रमाणे आपल्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त स्वच्छता कशी ठेवता येईल याची सर्व नागरिकांनी हे घ्या काळजी घ्यावी आणि मी सर्वांचा लाख लाख आभारी आहे.
प्रथमतः उदय भाऊ गोळे सरांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि उदय भाऊंनी ही स्वच्छता मोहिमेचं काम हाती घेतलं आणि त्यांनीच नाही, ती त्यांची जबाबदारी नसून ही आपलीसुद्धा जबाबदारी आहे. तर माझं असं म्हणणं आहे, उदय भाऊंनी घेतली ही कायमस्वरूपी अशी चालू ठेवावी आणि लोकांनाही त्याला साथ द्यावी ही त्यांना मी विनंती करतो. आणि भावी वाटचालात उदय भाऊंना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि माझ्या प्रभागाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रभाग क्रमांक पाचमधील बिनविरोध नि उमेदवार माननीय श्री उदयभाऊ गोळेसर यांना शुभेच्छा देतो. त्यांचा मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. प्रभाग क्रमांक पाचमध्ये या आज या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचं उद्घाटन या ठिकाणी माननीय नगरसेवक उदयभाऊ यांच्या हस्ते आणि या परिसरातील सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहेत. या निमित्तानं सर्व प्रभागातील नागरिकांना मी विनंती करतो की आपला परिसर, प्रभाग क्रमांक पाच हा परिसर अत्यंत स्वच्छ सुंदर कसा ठेवता येईल याची प्रत्येकाने त्या ठिकाणी जबाबदारी घेऊन आपणच आपला प्रभाग हा स्वच्छ करण्यासाठी आपल्या नगरसेवकांना या ठिकाणी मदत करायची. वेळोवेळी आपल्या प्रभागामध्ये येणाऱ्या अडचणी या आपल्या प्रतिनिधींमार्फत, नगरसेवकांमार्फत या ठिकाणी आपल्या पूर्ण केल्या जातील. तत्पूर्वी आपलं कर्तव्य म्हणून आपल्या प्रभागातील कचरा असेल, ओला असेल, सुका असेल किंवा सांडपाणी असेल याचं व्यवस्थापन आपण स्वतः आधी त्या ठिकाणी करावी आणि नगरपालि पालिकेला आणि तसंच आपल्या प्रभागाला त्या ठिकाणी सहकार्य करावे. आपला प्रभाग हा अत्यंत सुंदर कसा राहील, सिन्नरमधला सर्वात सुंदर प्रभाग म्हणून त्या ठिकाणी कसा नावारूपाला येईल यासाठी आपण सर्व नागरिकांनी या ठिकाणी सहकार्य करूया आणि नवनिर्वाचित उमेदवार माननीय उदयभाऊ गोळेसर यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे शांत बस. सिन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीसच्या निकालानंतर, परवाचा निकाल लागल्या त्या निकालानंतर लोकांनी आपल्याला या नगरामध्ये एक सेवा करण्याची संधी दिली आणि नगरसेवक म्हणून या नगर परिषदेमध्ये पाठवलं, तर आपली जबाबदारी काम करणं ही आहे. माझा प्रभाग माझी जबाबदारी, माझा प्रभाग माझी जबाबदारी, माझा प्रभाग सुंदर प्रभाग या संकल्पनेतून आपण या नगरपालिकेच्या नगर नगरसेवकाच्या इलेक्शनला निवडणुकीला सामोरं गेलो तर आपली एक जबाबदारी आहे. त्या प्रमाणे आपण शहरामध्ये सर्वाधिक पहिली निवडणूक जी काय आहे बिनविरोध झाल्यामुळे पहिला निकाल आपला लागला, तर आपली जबाबदारी आहे का शहरामध्ये सर्वात पहिलं पाऊल आणि पहिलं काम चालू करण्याचं काम आपलं आहे. तर माझा प्रभाग सुंदर प्रभाग व्हावा या उद्दि उद्दिष्टानं स्वच्छतेचं खूप महत्त्व आहे. आणि गेल्या चार पाच वर्षापासून नगरपरिषदेमध्ये प्रशासकीय राजवट असल्यामुळे असेल किंवा ही स्वच्छता करणं ही एक प्रक्रिया आहे, ती अविरत चालू राहिली पाहिजे. या या माध्यमातून आपण आज आपल्या या प्रभागामध्ये खऱ्या अर्थाने कुठंतरी कामाला सुरुवात केली पाहिजेत. या निमित्तानं आपण सर्व लोकसभागातून आणि आपल्या नगरपरिषदेचे सर्व स्वच्छता कर्मचारी यांना बोलावून आपल्या महात्मा फुले शैक्षणिक संकुल या शालेय संकुलाच्या समोरील व आपल्या गावचा एक भाग की एक आपण ज्याला आपण गावाचं एक वेस आहे, एक तोंड आहे, तर या संगमनेर नाक्याच्या भागातून अतिशय इकडून येताना आपल्याला प्रत्येकाला लाज वाटेल अशी थोडीशी दुर्गंध परिस्थिती या भागात आहे. तर हे लक्षात घेऊन आपल्या सर्व मित्रमंडळाच्या सहकार्याने आणि सूचनांतून सर्व ज्येष्ठांच्या की स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची आहे आणि ती सुरुवात ही या भागातून का करावी, तर इथं त्याची गरज सर्वाधिक आहे. तर या प्रमाणे नगरपरिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आणि आपल्या सर्व युवकांच्या माध्यमातून आपण आज आपल्या प्रभागात कामाला सुरुवात करत आहे. स्वच्छतेपासून ही सुरुवात होत असली तरी आपल्याला स्वच्छतेबरोबर विकासाची जोड या ठिकाणी द्यावी लागणार आहे. तर येत्या काळामध्ये आपल्याला हा भाग स्वच्छ करून हा लोकांच्या वापरात कसा येईल, शाळेच्या पार्किंगच्या वापरात कसा येईल आणि या भागाचा वापर चांगला होऊन लोक वापर करतील आणि स्वच्छता होऊन हा भाग चांगला वाटेल, प्रत्येकाला हवाहवासा वाटेल असा करण्याचा आपला सर्वांचा प्रयत्न आहे. आपण याही आधी मागील दोन दिवसापासूनच कामाला खऱ्या अर्थानं सुरुवात केली आहे. आपल्या काजीपुरा भागातील संजरी जी बिल्डिंग आहे तिथं दोन तीन दिवस आपण कर्मचाऱ्यांकडून स्वच्छता मोहीम करून घेतली. तिथं दोन अडीच ट्रॅक्टरची काय घाण आहे ती काढली, तर तो परिसरही त्या ठिकाणी आपण स्वच्छतेला घेतला आहे. तर अशा प्रकारे मी या निमित्तानं सर्व नागरिकांना विनंती करतो आणि आवाहन करतो की आपल्या प्रभागात आपल्या स्वतःपासून आपण सुरुवात करू या स्वच्छतेला. आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छता सर्वात महत्त्वाची आहे आणि आपलं प्रांगण जर स्वच्छ असलं तर निश्चितपणानं आपला दिवस चांगला जातो, आपल्याला चांगलं वाटतं. ही पॉझिटिव्ह एनर्जी यावी आणि सर्व नागरिकांना आणि सर्व लहान मुलांना सर्वांना ही स्वच्छतेचं सवय लागावी हा याच्या मागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे. आणि या निमित्तानं मी सर्व नागरिकांना विनंती करतो का या भागातून शालेय विद्यार्थी जातात तेव्हा प्रत्येकाने कचरा टाकताना विचार केला पाहिजे की आपण कचरा टाकला तर त्याचा दोष त्याचा त्याच्यामुळं प्रॉब्लेम आपल्या या विद्यार्थ्यांनाही येणार आहे. तर त्यामुळं येत्या काळामध्ये नगरपालिकेची परिस कर्मचारी जरी स्वच्छता करत असेल तर ती स्वच्छता राखण्याचं काम हे नागरिकांचं आहे. तर मी सुद्धा माझ्या स्वतःपासून आणि माझे सगळं मित्रपरिवार आपण हा स्वच्छतेचा संदेश सर्वांपर्यंत पोचू हे आवाहन करून मी थांबतो. आणि आजच्या निमित्तानं आपण या स्वच्छतेच्या कार्यक्रमापासून आपल्या प्रभागात आपला प्रभाग माझा प्रभाग माझी जबाबदारी या पद्धतीने आपण या कार्याला सुरुवात करतोय. आपण दिलेल्या साथीमुळं हे शक्य आहे आणि ही अशीच साथ राहू द्या. आपला विश्वास दृढ होईल आणि आपल्याला निश्चितपणानं चांगलं काम उभं करता येईल, यासाठी आपल्या सर्वांची साथ गरजेची आहे. एवढं बोलून थांबतो.